मंत्रालय मुंबई येथे जलसंपदा मंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली kolhapur व सांगली जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधी यांच्या प्रमुख उपस्थितीत महापुराचा धोका टाळण्यासाठी अलमट्टी धरणाचे नियमन या अत्यंत संवेदनशील विषयावर महत्त्वपूर्ण बैठक घेण्यात आली. बैठकीस खासदार श्री शाहू छत्रपती महाराज, खासदार धैर्यशील माने, खासदार विशाल पाटील, मंत्री चंद्रकांत पाटील, आमदार सतेज पाटील यांच्यासह जिल्ह्यातील सर्व आमदार, विविध विभागांचे मंत्री व संबंधित अधिकाऱ्यांची उपस्थिती होती. दरवर्षी पावसाळ्यात अलमट्टी धरणामधील पाण्याचे योग्य विसर्गाचे नियोजन होत नाही, त्याचा फटका kolhapur सांगली जिल्ह्याला होतोय. त्यामुळे या धरणाची उंची वाढविण्यास माझा विरोध कायम असेल, असं मत खासदार श्री शाहू छत्रपती यांनी मांडलं. केंद्रीय जल आयोगाने घालून दिलेली बंधनं कर्नाटक सरकार पाळते की नाही यावर लक्ष ठेवावं. Reserve operation schedule, gate operation schedule यावर राज्य सरकारच्या जलसंपदा अधिकाऱ्यांनी काटेकोरपणे लक्ष ठेवावं. महापूर नियंत्रणासाठी सतत समन्वय ठेवावा, अशा महत्त्वपूर्ण सूचना श्री शाहू छत्रपती यांनी यावेळी केल्या. kolhapur सांगलीसाठी ही बैठक दिशादर्शक ठरणार असून भविष्यातील धोके ओळखून तात्काळ उपाययोजना करण्याची विनंती सर्व लोकप्रतिनिधींनी केली.